स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. रयत शिक्षण संस्थेच्या शारदा शैक्षणिक संकुलामध्ये रयत शिक्षण संस्थेचे थोर संस्थापक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदतीसावी जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्तानं राहता शहरातून संकुलातील सर्व विद्यार्थ्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. शारदा शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष रमेश शिंदे पाटील, प्राचार्य विवेक गाडेकर, मुख्याध्यापिका विद्या ब्राह्मणे, प्राचार्य निशा चेंगोट, उपप्राचार्य अशोक बोरसे यांच्या शुभहस्ते कर्मवीर भाऊराव पाटलांच्या प्रतिमेचं पूजन करून मिरवणुकीला सुरुवात झाली. ढोल ताशांच्या गजरात विद्यार्थ्यांनी या मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. कर्मवीर भाऊराव पाटील यांची प्रतिमा व सजावट या मिरवणुकीचं आकर्षण ठरलं. विद्यार्थिनींनी कलश, लेझिम, टिपऱ्या पारंपरिक नृत्याच्या तालावर ठेका धरला. ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी शिवकालीन लाठीकाठी नृत्य सादर केलं. या मिरवणुकीदरम्यान ग्रामस्थांनीही पाहण्याचा आनंद घेतला. सूरज लाईट डेकोरेटर यांनी मिरवणूक मार्गावर मोफत पाणी पुरवण्याचा स्तुत्य उपक्रम केला. वीरभद्र मंदिर प्रांगणातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. हुतात्मा चौकात मिरवणूक आल्यानंतर हुतात्मा स्मारकालाही पुष्पहार अर्पण करण्यात आला. नवनाथ मंदिरामार्गे पुन्हा मिरवणूक शारदा शैक्षणिक संकुलात आली. रयत शिक्षण संस्थेमध्ये बावीस सप्टेंबर हा दिवस आनंद उत्सव मानला जातो. संकुलातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी वर्गणी गोळा करून उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना भोजन देण्याचा उपक्रम केला. ग्रामस्थही मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी पर्यवेक्षक देशमुख, प्राध्यापक शरद गमे, प्राध्यापक रमेश आहेर, विजय जेजूरकर, राजकुमार साळवे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण दिसून आलं.
पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या आज एकशे सदतीसावी जयंती सोहळा. या निमित्ताने शारदा शैक्षणिक संकुल राहतामध्ये विविध असे उपक्रम हाती घेण्यात आले. विद्यार्थ्यांनी खूप छान अशा लेझिम, टिपऱ्या, कलश याची मांडणी केलेली आहे. सुंदर अशी सुरेख अशी रचना केलेली आहे. भव्य दिव्य अशी मिरवणूक या ठिकाणी निघणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मिरवणुकीतून आल्यानंतर मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि त्या या निमित्ताने मी पंचक्रोशीतील सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना, माझ्या सहकाऱ्यांना आणि सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. हा मुख्य कार्यक्रम जो आहे तो सत्तावीस तारखेला ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी माननीय चेअरमन साहेब, रयत शिक्षण संस्था हे मुख्य प्रमुख पाहुणे राहणार आहेत. ठिकाण या ठिकाणी तो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर सर्वांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे.
अ, रयत शिक्षण संस्थेचं भूषण आणि या Maharashtra चं भूषण डॉक्टर पद्मविभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदोतीस जय सदतीसावी जयंती आपण अ, पूर्ण Maharashtra भर मोठ्या उत्साहात साजरी करत आहोत. या अ, जयंतीच्या निमित्तानं अ, खऱ्या अर्थाने पूर्ण Maharashtra हा आपला अ, एक आनंदमय वातावरण तयार झालेलं आहे. शारदा संकुलामध्ये आपल्या परंपरेप्रमाणे सर्व शिक्षक आपल्या सर्व विद्यार्थ्यांना, जवळजवळ चार साडेचार हजार विद्यार्थ्यांना आज मिष्टान्न भोजनाचा लाभ सर्वांच्या सहकार्यातून होत आहे आणि हा आनंद खऱ्या अर्थाने एक शारदा संकुलाची परंपरा जोपासणारा आहे. एक नवीन उपक्रम शारदा संकुलामध्ये अ, रयत शिक्षण संस्थेमध्ये आपण अ, वा- चालू ठेवलेला आहे. तर या निमित्तानं मी सर्व विद्यार्थ्यांना, अ, या पंचक्रोशीतील सर्व शिक्षणप्रेमी ग्रामस्थ व आमचे सर्व शिक्षक बंधू भगिनी यांना सर्वांना मी कर्मवीर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.